कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, कर्मदंड मराठी वर्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरात. मुरुम शहरातील मुरुम शहराचे ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन देवालयात प्रतिवर्षाप्रमाणे म्हणजे श्रावण मास निमित्त यात्रा भरवलं जातं आणि त्या यात्रा निमित्त पुराण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि प्रतिवर्षी हा पुराण सोहळ्याचं आयोजन मंदिर समितीच्या वतीने काशी श्रीशैल उज्जैन पीठाचे संचालक व त्याचप्रमाणे धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली या पुराण सोहळ्याचे आयोजन केलं जातं. पुराण, नेमकं पुराण म्हणजे काय? पुराण म्हणजे पुरातन आलेला हा शब्द आहे आणि या पुराणाचं जो आयोजन मंदिर समितीच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून केलं जातं, या पुराणाचं महत्त्व काय आहे आणि किती वर्षापासून मंदिर समितीच्या वतीने हा सोहळा आयोजन केलं जातं, याबाबत आपण कर्मदंडच्या माध्यमातून मंदिर समिती व त्याचबरोबर पुराण सोहळ्यामध्ये जो आज भक्तिमय वातावरणामध्ये जो पुराण सोहळा संपन्न होत आहे, तुम्ही या ठिकाणी गर्दी पाहू शकता की महिला भगिनींची जी गर्दी आहे पुराण सोहळा ऐकण्यासाठी, नेमकं पुराणाचं महत्त्व काय आहे आणि त्या पुराणाबाबत आपण जो पुराण या मंदिर परिसरामध्ये कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर प्रांगणामध्ये जो पुराण चालू आहे त्या पुराणाबाबत आपण म्हणजे हुबळी मठाचे मठाधिपती डॉक्टर राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी व त्याचबरोबर पेटीवादक व गायक शिवशरणय्या स्वामी व त्याचबरोबर तबलावादक प्रवीण कडगंची यांच्या संगीत सहाय्याने जो अ, आप्पाजींच्या मधुरवाणीने जो पुराण सोहळा संपन्न होत आहे त्याबाबत आपण मंदिर समितीशी व त्याचबरोबर अ, स्वामीजीशी आपण चर्चा करूया. मुळात मंदिर समितीचे धनराज हाळे आपल्या सोबत आहेत. हाळे साहेब, हा जो पुराण सोहळा आपण आयोजित के- करतायत, किती वर्षापासून पुराण सोहळा आपण आयोजित करतायत?
प्रथमतः मी या ठिकाणी जे तुम्ही स्पॉट न्यूजसाठी या ठिकाणी आलात, मंदिर समितीच्या वतीने मी तुमचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो व त्याचबरोबर प्रत्येक वर्षी या पुराण महोत्सवाला आपलं बहुमूल्य अशा प्रकारचं सहकार्य लाभतं, त्यामुळे मंदिर समितीच्या वतीने मी आपल्या या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो.
पुराण सोहळा किती वर्षापासून मंदिर समितीच्या वतीने राबवलं जातं?
तसं जर पाहिलात तर या मंदिराची पार्श्वभूमी फार जुनी आहे. त्या मंदिराला फार मोठं प्राचीन अशा प्रकारचा एक इतिहास आहे. या मंदिराची प्राचीन रचना त्यावेळेस गावच्या बाहेर, वेशीच्या बाहेर भव्य असं हेमाडपंथी स्वरूपाचं हे मंदिर होतं. त्यानंतर ते मंदिर जे होतं ते इतिहासकालीन होतं. त्यानंतर या या मंदिराचं या ठिकाणी आपल्या या ठिकाणी जे जे सध्याला आहे त्या ठिकाणी याचं त्याचं आपण एक प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली व जवळपास एकोणीसशे एकाहत्तर पासून आपण या ठिकाणी पुराण महोत्सव व यात्रा महोत्सव या ठिकाणी संपन्न करत आहोत. एकोणीसशे एकाहत्तर पासून त्यावेळेस कैलासवासीय चैतन्यमूर्ती श्री माधवरावजी पा पाटील काका यांच्या मार्गदर्शनाखाली व या मंदिर समितीचे अध्यक्ष श्री गुरप्पा मामा भोसले यांच्या नेतृत्वामध्ये जवळपास काका ह्यात राहेपर्यंत म्हणजे दोन हजार एक दोन पर्यंत त्या ठिकाणी पुराण महोत्सव व यात्रा महोत्सव या ठिकाणी भरवण्यात आलं. त्यानंतर दोन हजार एक पासून त्या ठिकाणी आदरणीय श्री बापूरावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय श्री गुरप्पमामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सोळा पर्यंत या ठिकाणी अतिशय सुंदर अशा स्वरूपात या ठिकाणी पुराण महोत्सव व यात्रा या मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे.
मंदिर समितीच्या वतीने विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रम राबवण्यात येतात. नेमकं कोणकोणते कार्यक्रम आपण मंदिर समितीच्या वतीने राबवत आहे?
दोन हजार सतरा पासून या मंदिराच्या पुराण महोत्सवाला व यात्रा स्वरूपाला एक दिव्य अशा प्रकारचं स्वरूप प्राप्त झालं. दोन हजार सतरा पासून मंदिराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी पर पुराण महोत्सव अतिशय थाटामध्ये या ठिकाणी घेण्यात येत आहे. दोन हजार सतरा मध्ये आदरणीय श्री बापूरावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री शिवराज पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जवळपास दोन हजार एकोणीस पर्यंत या ठिकाणी या मंदिराची यात्रा घेत घेण्यात आली. त्यानंतर एकोणीस पासून ते आतापर्यंत श्री प्रशांतजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये व आदरणीय श्री बापूरावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नित्य नियमाने प्रत्येक वर्षी पुराण महोत्सव यात्रा या ठिकाणी कार्यक्रम साजरा करण्यात येतो. याचबरोबर या मंदिरामध्ये विविध अशा प्रकारचे सामाजिक धार्मिक उपक्रम या ठिकाणी या मंदिरामध्ये नित्य नियमाने एक दिवसही न चुकवता बारा महिने नित्य अशा प्रकारे महारुद्र अभिषेक, निरंतर महारुद्र अभिषेक या ठिकाणी संपन्न होतं. आणि या वर्षीपासून श्रावणपासून सायंकाळ पूजा देखील, निरंतर पूजा देखील या ठिकाणी होत आहे. तो आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सर्व महिला सद्भक्तांना व पुरुष सद्भक्तांना अशी विनंती करतो की त्यांनी सायंकाळच्या महापूजेमध्ये देखील ज्यांनी ज्याप्रमाणे सकाळच्या ब्रह्ममुहूर्ताच्या पूजेला जसं आम्हाला सहकार्य केलं, तीनशे पासष्टचा कोटा पूर्ण केला, त्याच पद्धतीने सायंकाळचा देखील कोटा कोटा सद्भक्तांनी सर्व भरून त्या ठिकाणी त्या सायंकाळ नित्य निरंतर पूजेमध्ये सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करत आहे. त्याचबरोबर या मंदिराच्या माध्यमातून या मंदिर समितीचा मेन जे मुख्य उद्देश आहे, त्या आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या नगरीमध्ये जो सामाजिक सलोखा आहे, विविध धर्मातील जे लोक आहेत, सर्व धर्मातील लोक, सगळे जाती, सगळे जातीभेद, सगळे विषमता दूर सारून सगळेजण गुन्ह्या गोविंदाने बंधुभावाने बारा महिन्यामधून एक महिना श्रावण महिना परमपुण्य महिना या महिन्यामध्ये एकत्र जमा होऊन या ठिकाणी धार्मिक कार्यासाठी व आपली इथली संस्कृती जोपासण्यासाठी प्रत्येक वर्षी ते या ठिकाणी आम्हाला मदत करीत आहेत. आणि या वर्षी देखील बहुमोल संख्येने असंख्य अशा प्रकारचं महिला भाविक भक्त व पुरुष सद्भक्त या ठिकाणी मंदिराला त्यांनी देणगीच्या रूपातून व दासोच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मदत करीत आहेत.
तर मंदिर समितीच्या वतीने आवाहन केलेलं आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एकता घेणाऱ्याचे हातही घ्यावे. म्हणजे दान करण्याची प्रवृत्ती आपल्या धर्मामध्ये म्हणजे भारतीय धर्म संस्कृतीमध्ये पुराणाला फार महत्व आहे. आणि त्या पुराणामध्ये एकूण म्हणजे अठरा पुराणापैकी ज्यावेळेस ब्रह्माच्या मुखातून सर्वप्रथम ब्रह्माच्या मुखातून मुखातून पुराणम सर्वशास्त्रानम प्रथमम ब्रह्माणम स्मृतम म्हणजे ब्रह्मणा ब्रह्माच्या मुखातून सर्वप्रथम जे शब्द पडले ते पुराण शास्त्राच्या माध्यमातून उपदेश ब्रह्माच्या मुखातून पडले, त्यानंतर वेद ब्रह्माच्या मुखातून बाहेर पडले. तर या पुराणाला भारतीय धर्म आणि संस्कृतीमध्ये सर्वात मोठं महत्व दिलेलं आहे. धर्म, अधर्म, कर्म, अकर्म, पाप आणि पुण्य या सर्वांचा. आणि पुराणात विशेष म्हणजे ऋषी, महर्षी, राजा, महाराजे व देवी देवतांच्या यांना केंद्रबिंदू ठरवून पुराणाचं आयोजन म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून अनेक पिढ्यापासून पुराण पुराणाचं पुराण उत्सव साजरा केला जातो. त्याचमध्ये पिढ्यानपिढ्या जो उत्सव साजरा केला जातो मुरुम शहरातील श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर प्रांगणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे पिढ्यानपिढ्या चालू चालू असलेली जी पुराण सोहळा परंपरा आहे, पुराणाच्या माध्यमातून जे संस्कृती जोपासण्याचं काम मंदिर समिती समितीच्या वतीने केलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण हुबळी मठाचे मठाधिपती म्हणजे ज्यांच्या मधुर वाणीने हे पुराण सोहळा संपन्न होत आहे त्यांच्याशी पुराणाबाबत महत्व जाणून घेऊया. पुराणाबाबत जे संस्कृती, जे धर्म संस्कृती, जे धर्म जोपासलं जातं त्याबाबत जाणून घेऊया. आपण जे आपण मराठीमध्ये बोला किंवा कन्नडमध्ये बोला की पुराणाचं महत्व थोडं गेल्या परंपरा परंपरापासून हे पुराण चालत आलेलं आहे आणि या पुराणाच्या माध्यमातून अनेक महत्वाच्या घडामोडी जे माणसाच्या जीवनामध्ये भारतीय जीवन धार ज्याला म्हणतात भारतीय जीवन हे पुराणावर आधारित आहे, त्याबाबत थोडी माहिती द्या.
हे आपल्या देशामध्ये अठरा पुराण आहे. अठरा पुराण व्याद वीस व्याद व्याद वेदव्यास मुनीने या पुराण लिहिलेले आहे. आणि या पुराण माध्यम कशासाठी लिहिले? आपल्या देशातले राजमहाराज आणि ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य असा भाग असतात. काही लोकांनी आपल्या संसारात आणि प्रत्येक वेळी त्यांच्या न कळत कळत हे पाप पुण्य होत असतात. या पाप पुण्य हे दोन्ही सगळं दोन्ही मिळून जाणाऱ्या हे संसारामध्ये त्यांच्या भक्ती वाढविण्यासाठी, त्यांना पाप निवृत्ती करण्यासाठी वेदव्यास मुनीने अठरा पुराणामध्ये माणसाचा त्यांच्या दुःखी असलेले मन आणि पवित्र करण्यासाठी ह्या पुराण माध्यमातून लोकांच्या मनामध्ये असलेले सगळं हे तोटका निवारण करण्यासाठीच हे व्याध मुनी मुनींनी अठरा पुराण लिहिलेले आहे. कारण ಏನಂತ ತಿಳ್ಕೊಡ್ಕಿದ್ರೆ, ಪುರಾಣ ಕೇಳೋದ್ರಿಂದ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದ ಸಂಸ್ಕೃತಿ ಒಳಗ ಪುರಾಣ ಕೇಳೋದ್ರಿಂದ ಏನು ಲಾಭ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಕೇಳಿದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾರೆ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಆ ಪುರಾಣ ಮಾಧ್ಯಮ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡಂದಾಗ ಈ ಪುರಾಣ ಕೇಳೋದ್ರಿಂದ ಏನು ಲಾಭ? ಪುರಾಣ ಕೇಳೋದ್ರಿಂದ ಮನುಷ್ಯ ಬದುಕಿನೊಳಗ ತನ್ನ ಸಂಸಾರದೊಳಗ ಅನೇಕ ತಪ್ಪುಗಳು ಮಾಡ್ತಾನೆ. ಅವನಿಗೆ ಅಜ್ಞಾನಿ ಇರ್ತಾನೆ, ಲೌಕಿಕ ವ್ಯವಹಾರದೊಳಗ ಚೆನ್ನಾಗಿರ್ತಾನೆ, ಲೌಕಿಕ ವ್ಯವಹಾರದಾಗ ಓದೋದು ಚೆನ್ನಾಗಿ ಓದ್ತಾನೆ, ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ತಾನೆ, ಡಾಕ್ಟರ್ ಆಗ್ತಾನೆ, ಇಂಜಿನಿಯರ್ ಆಗ್ತಾನೆ, ಪ್ರೊಫೆಸರ್ ಆಗ್ತಾನೆ, ಶ್ರೇಷ್ಠ ಒಕ್ಕಲಿಗ ಆಗ್ತಾನೆ, ಆ ಆಮ್ಯಾಗೆ ಏನಾದ್ರೂ ವಿದ್ಯಾವಂತನ ಆಗ್ಬೋದು. ತಾನು ಮನಿ ಕಟ್ತಾನೆ, ಹೊಲ ಮನೆಗಳನ್ನ ಚೆನ್ನಾಗಿ ಬೆಳೆಸ್ತಾನೆ, ಚೆನ್ನಾಗಿ ತನ್ನ ಜೀವನ ಮಾಡ್ತಾನೆ. ಬಟ್ ಈ ದೇಶದ ಅವನಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಹೊಟ್ಟೆಪಾಡಿಗಾಗಿ ಜ್ಞಾನದ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ ಅಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ತಾನೆ. ಅವನಲ್ಲಿ ಸಂಸ್ಕಾರ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್. ಅದು ನಮ್ಮ ದೇಶ, ಒಂದು ಮನೆ, ಒಂದು ಊರು, ಗ್ರಾಮ ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಎಲ್ಲರ ಮನಸ್ಸು ಸ್ವಚ್ಛ ಇರ್ಬೇಕು. ಯಾವಾಗ ಒಂದು ಮನಿ ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕಂದ್ರ ಮನಸ್ಸು ಚೆನ್ನಾಗಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ಆ ಮನೆಯೇ ಸ್ವರ್ಗ ಆಗ್ತದೆ. ಯಾವ ಮನಿ ಒಳಗ ಸಂಸ್ಕಾರ ಇಲ್ಲ, ತಾಯಿಗೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾತಾಡಕ್ಕ ಶಬ್ದಗಳು ಬಳಸಲ್ಲ, ತಂದೆಗೆ ಗೌರವ ಕೊಡೋದಿಲ್ಲ, ಆಮ್ಯಾಗ ಧರ್ಮ ಪತ್ನಿಗೆ ಗೌರವ ಕೊಡೋದಿಲ್ಲ, ಧರ್ಮ ಪತ್ನಿ ಮನೆಗೆ ಹೋಗಿನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಕುಡಿದು ಹೋಗಿ ಹೊಲಸ ಅವಾಚ್ಯ ಶಬ್ದಗಳನ್ನ ಮಾತಾಡೋದ್ರಿಂದ ಇವೆಲ್ಲ ಮನುಷ್ಯನ ಅದು ತನ್ನ ಏನ ಗೃಹಸ್ಥಾಶ್ರಮದ ಅದು ಅಶುದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ. ಪುರಾಣಗಳು ಏನ್ ಮಾಡ್ತಾ ತಿಳ್ಕೊಡ್ಕೆ ಇಂಥ ಹಿಂದಿನ ಕಾಲದ ರಾಜ ಮಹಾರಾಜರು ರಾಕ್ಷಸರ ಪ್ರವೃತ್ತಿ, ರಾಜರನ್ನ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಸಂಹಾರ ಮಾಡಿದ್ರು, ಮ ಇವತ್ತು ಮಹಾಭಾರತ ಆಗ್ಲಿ ಭಗವದ್ಗೀತೆಗಳು ಇವೆಲ್ಲವೂ ಏನಪ್ಪಾ ತಿಳ್ಕೊಳ್ಕಿದ್ರ ದುಷ್ಟ ಮನುಷ್ಯನ ಶಕ್ತಿಯನ್ನ ನಾಶ ಮಾಡೋಗೋಸ್ಕರವಾಗಿ ಈ ಅಠರ ಪುರಾಣಗಳು ಅದು ಉಪಪುರಾಣ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಶರಣಬಸವೇಶ್ವರ ಆಗ್ಲಿ, ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಆಗ್ಲಿ, ಹೇಮರೆಡ್ಡಿ ಮಲ್ಲಮ್ಮ ಪುರಾಣ ಆಗ್ಲಿ, ಅನೇಕ ಜೀವನ ಚರಿತ್ರೆಗಳು ಇದಾವೆ. ಇವೆಲ್ಲ ಏನ್ ಮಾಡ್ತಾವಂದ್ರ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದೊಳಗ ಕೇಳ್ತಾ ಕೇಳ್ತಾ ಇರೋದ್ರಿಂದ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಒಂದು ದಿವ್ಯ ಜ್ಞಾನ ಬರ್ತದೆ. ಬರೇ पोट भरण्यासाठीच आम्हाला विद्या नको, पोटासाठी कमविण्यासाठी विद्या भरपूर जा हुशार आहे लोक, पण ह्या ज्ञान आम्हाला नको. कमवलेले पैसा कोणाला दान करायचं, समाजाला रक्षण करायचं. काही लोकांना गरीब लोक असतात, त्यांना दान दिले तर त्यांच्या शिक्षण त्यांना शिकवण्याचे किती प्रयत्न असतात. प्रत्येक मुला गरीब मुलांना ज्ञान भरपूर असतात पण पैसा नसतात. त्यावेळी याच्या उपयोगात त्या गरीब लोकांना जर वाटप केला आणि कोणतरी भिकारी लोक जात असतात त्यांना काय त्यांना सुद्धा वृद्धाश्रम काहीतरी करून त्यांना रक्षण केला, हेच आपला संस्कृती ಮತ್ತು संस्कार आपल्या पुराण माध्यमातून सर्व लोकांना समजू शकतात. ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ, ನಮ್ಮ ಜೀವನ ನಾವೆಲ್ಲರೂ ನಾವೇ ಹುಟ್ಟಿ ಪರಮಾತ್ಮ ಹೆಂಗದಾನ ಜಗದಗಲಾಗಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ಏನೆಲ್ಲವನ್ನು ಕೊಟ್ಟಾನ, ನಾವು ಅದರ ವಂಶಸ್ಥರು, ನಾವು ಅದರ ಒಂದು ಅಣು, ಅದರೊಳಗಿಂದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಅಂಶ ನಮ್ಮ ಜೀವನದೊಳಗೆ ಕೂಡ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ನಮಗ್ ಊರು ಉದ್ಧಾರ ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ತಾಯಿ ತಂದೆಗೆ ಉದ್ಧಾರ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ವಾ? ಹುಟ್ಟಿದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಚೆನ್ನಾಗಿ ನೋಡ್ಬೇಕು, ಮಾಡ್ಕೊಂಡು ಗಂಡನನ್ನ ಪ್ರೀತಿ ಕೊಡ್ಬೇಕು, ಅಥವಾ ನಿನಗಾಗಿ ನಂಬಿ ಬಂದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹೆಂಡತಿಯನ್ನ ಅವಾಚ್ಯ ಶಬ್ದಗಳನ್ನ ಮಾತಾಡ್ಲಾರ್ದಂಗ ಅಕ್ಕಿ ಕೂಡ ಒಂದು ದೇವತೆ, ಅಕ್ಕಿ ಕೂಡ ಒಂದು ಸರಸ್ವತಿ ಅನ್ನುವಂಥ ಭಾವನೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಗಂಡ ಆ ಮನೆಯೊಳಗೆ ಜೀವನ ಮಾಡಿದ್ರೆ ಆ ಪವಿತ್ರವಾದ ಗೃಹಸ್ಥಾಶ್ರಮ ಶುದ್ಧ ಆಗ್ತದ. ಸಮಾಜದ ಮುಂದೆ ಹುಟ್ಟತಕ್ಕಂತ ಮಕ್ಕಳು ಪೀಳಿಗೆ ಸಂಸ್ಕೃತ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕಾರದಿಂದ ಬೆಳೆದ್ರೆ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ ಮಹಾಮುನಿ ದೇಶ, ಸಂತಾಂತ ದೇಶ ಅಂತ ವರ್ಣನೆ करू शकतात. म्हणून या पुराण माध्यमातून आपले रामलिंग पुराणे फार उत्कृष्ट काम करत आहे. आपला महाराष्ट्र एवढा नाही पण आपल्या भारत देश आणि आंतरराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या युट्यूबच्या चॅनलचा प्रचार होऊ लागले. आम्हाला पुन्हा अति आनंद झालेले, आपल्या मुरुम भक्तांना सुद्धा फार खुशी झाले, महिला लोकांना सुद्धा या श्रद्धाने या पुराणला येत असतात. म्हणून मी म्हणतो हे पुराण आणि प्रवचन आपल्या माणसाचा संस्कार आणि संस्कृती घडविण्यासाठी हे फार महत्वाचं आहे हे श्रावण मास.
माणसाच्या संस्कृती घडवण्यासाठी, मनामध्ये अशुद्ध वाढलेल्या अशुद्धीकरणाला शुद्धीकरण करण्यासाठी पुराणाचं आयोजन केलं जातं. आणि गेल्या पिढ्यान पिढ्या म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून जे माणसाचं म्हणजे जीवसृष्टी, सृष्टीच्या निर्माणापासून ते सृष्टीच्या विनाशापर्यंत पुराण आहे असं आप्पाजींचं म्हणणं आहे. सृष्टीचं निर्माण आणि त्याचं विनाश जोपर्यंत सृष्टीच्या अंतापर्यंत पुराण आहे. आणि या पुराणाच्या माध्यमातून महापुरुषांच्या जीवनावर आधारित, ज्या महापुरुषांनी अंधारमय जीवनात आपलं जीवन व्यतीत करून आपल्याला प्रकाशमय जीवन निर्माण केलं, त्या प्रकाशमय जीवनामध्ये आपणही महापुरुषांच्या जीवनावर महापुरुषा महापुरुषांच्या जीवनावर आधारित आचार विचार आपण अंगीकारावं आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या पिढीनं, आपल्या पुढच्या पिढीनं आज पुराणाच्या माध्यमातून तुम्ही पाहताय की लहान चिमुकल्यापासून ते वयोवृद्ध अ, भाविक भक्तापासून या पुराणाचा लाभ घेत आहेत. म्हणजे पुराण म्हणजे नेमकं पुराणाच्या माध्यमातून जे भारतीय संस्कृती जोपासण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून जे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे, फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटक असेल किंवा भारत देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पुराणाचं आयोजन केलं जातं. अठरा प्रकारचे पुराण जे विविध विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, जसे महाराष्ट्रामध्ये बसव पुराण असेल किंवा आता कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर प्रांगणामध्ये जो श्रीशैल मल्लिकार्जुन व शिव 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 शिवयोगी सोलापूर सिद्धेश्वर सोलापूर सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्यावरती पुराण असेल किंवा मार्कंडेय पुराण असेल, भागवत पुराण असेल, विष्णू पुराण असेल, गरुड पुराण असेल, ब्रह्मा पुराण असेल, पद्मावत पुराण असेल, अशा विविध प्रकारच्या अठरा पुराणाचा समावेश आहे. आणि हे अठरा पुराण भारतीय संस्कृती, भारतीय धर्मामध्ये सर्वप्रथम स्थानी आहे, त्याची जाण आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि त्याच माध्यमातून या मंदिर समितीच्या वतीने जो पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा जोपासण्याचं काम मंदिर समितीनं अतिशय स्तुत्य उपक्रम मंदिर समिती राबवत आहे. मंदिर समितीच्या वतीने आणखीनही आवाहन करण्यात आलेलं आहे की एक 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 सप्टेंबर रोजी मंदिर समितीच्या वतीने आणखीन आवाहन करण्यात आलेले आहे की एक सप्टेंबर रविवारी मंदिर समितीच्या वतीने यात्रा महोत्सव आहे आणि या यात्रा महोत्सव निमित्त कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यांचा पालखी सोहळा ग्राम प्रदक्षिणा ग्राम प्रदक्षिणा सोहळा संपन्न होत असताना ग्राम प्रदक्षिणा सोहळ्यासाठी डोक्यावरती कळस घेऊन महिला भगिनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत असतात. आणि आज हे महिला भगिनी गेल्या अनेक वर्षापासून जे पुराण सोहळा इथं उत्साहात संपन्न होत असतो, त्या पुराण सोहळ्यासाठी महिला भगिनीचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असतो. तर त्या हा तर काही आपण महिला भगिनीशी आपण चर्चा करूया, त्यांच्याशी आपण बातचीत करूया की पुराणाबाबत आपण थोडं जाणून घेऊया. कोण बोलणार आहे?
ಮಗ ಕೇಳ್ರಿ, ಯಾರು ಹೇಳ್ರಿ ಮಗ, ನಿಮ್ ಸಂಸಾರದಾಗ ಏನಾಗ್ಯದ ಹೇಳ್ರಿ.
आपल्याला काय वाटतं पुराण पुराणाबाबत काय वाटतं आपण?
ನಕ ನಕ ತಿಥ बसून ಹೇಳ ಮಗ.
ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ತೀನಿ. ಬಾರ ತಿಂಗಳು ಹನ್ನೆರಡು ತಿಂಗಳದಾಗ ಒಂದ್ ತಿಂಗಳು ಶ್ರಾವಣ ಮೈನಾ ಸರಿಯಾಗಿ ನಡೀತದ್ರಿ. ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗ್ ಅನಸ್ತದ. ನಮಗೂ ಬಹಳ ಸುಂದರ ಅನಸ್ತದ, ಖುಷಿ ಅನಸ್ತದ. ಯಾವಾಗ್ನು ಪಟ ಪಟ ದಂಧೆ ಮಾಡಿ ಗುಡಿಗೆ ಬರ್ಬೇಕ ಅನಸ್ತದ. ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ದಂಧೆ ಅದರಿ ಇದು.
पुराणाच्या माध्यमातून आपल्याला काय माहिती मिळते?
ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಸಂಸ್ಕೃತ ಚಲೋ ಕಲಿಸ್ಬೇಕು, ಮನ್ಯಾಗ ಚಲೋ ನಡಿಬೇಕು, ಗಲ್ಯಾಗ್ನು ಚಲೋ ನಡಿಬೇಕು, ಊರಾಗ್ನು ಚಲೋ ಇರ್ಬೇಕು, ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗ್ ಅನಸ್ತದ.
ಮತ್ತೆ ಹೇಳ್ತೀರೇನು?
आणखीन आणखीन कोण्या ताईला बोलायचं?
ದತ್ತ ಹೇಳ್ತಾನ ಶೋಭಾ ಸಾಂಗ್.
तर महिला कोण आहे का आणखीन कोण बोलणार आहे?
ನಿಮ್ ಗಂಡದಾರ ಹೆಂಗಾಗ್ಯಾರ, ನಿಮ್ ಮನಿ ಹೆಂಗದ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ಬೇಕು.
नाही, पुराण तुम्ही पुराण ऐकताय, पुराणाच्या माध्यमातून आहे का?
ಕುಡಕ್ ಬಿಟ್ಟನ ಗಂಡ ಅನ್ಬೇಕು.
तर पुराणाच्या माध्यमातून जे संस्कृती टिकवली जाते तर ते संस्कृती पिढ्यानपिढ्या आज पुराणाच्या माध्यमातून टिकवली जात आहे. भारतीय धर्म संस्कृती जोपासण्याचं काम मंदिर समितीच्या वतीने केलं जात आहे.
ಬಾಬುರ ಈಗ ಬಂದ್ರೇನು?
असेच काही विशेष बातमी कर्मदंडच्या माध्यमातून आपण देत राहू. कर्मदंड मराठी वार्ता channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.